शासनामार्फत चांदवड मनमाड रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करूनही गेल्या तीन चार वर्षांपासून रस्ता अपूर्ण अवस्थेत. विकासाच्या नावावर चांदवड मनमाड रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यासाठी रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचे शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली. मात्र ठेकेदारामार्फत कोणत्याही प्रकारचे वृक्षारोपण करण्यात आले नाही. तीन ते चार वर्षांपूर्वी रस्त्याचे काम चालू झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदन देऊन स्ट्रीट लाईट लावण्याची मागणी केली होती. शासनाने तात्काळ त्यावेळेस स्ट्रीट लाईट लावले, पण गेल्या नऊ दहा महिन्यांपासून फक्त स्ट्रीट लाईट शोच्या वस्तू झाल्या असून चांदवड शहरात अंधाराचे साम्राज्य आहे. अंधारामुळे अनेकदा अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यातच चांदवड मनमाड रोडवरील डावखरनगरच्या कॉर्नरला वारंवार अपघात होऊन आतापर्यंत दोन तीन जणांना आपला जीव गमवावा लागलाय. रस्त्यावर गतिरोधक नसल्याने वाहने भरधाव चालतात, त्यातच अंधार असल्यामुळे वारंवार अपघात होतात. चांदवड मनमाड रस्त्याचे काम गेल्या तीन चार वर्षांपासून चालू असून रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या गटारीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. तसेच हजारो वृक्षांची कत्तल करून ठेकेदारामार्फत कोणत्याही प्रकारचे वृक्षारोपण करण्यात आलेले नाही किंवा रस्ताही पूर्ण करण्यात आला नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्युअर ब्लॉक लावण्याचे काम करण्यात आले, पण अर्धवट केल्यामुळे रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. स्ट्रीट लाईट लावण्यासाठी आरपीआय गटामार्फत वारंवार निवेदन देऊन प्रशासनाने लाईट लावले, मात्र दहा महिने होऊनही या स्ट्रीट लाईटला सप्लाय नसल्यामुळे अंधाराचे साम्राज्य आहे. आता परत रिपब्लिकन पार्टीचे राजाभाऊ अहिरे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिली आहे.
Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने चांदवड शहरामध्ये चांदवड ते मनमाड रस्त्यालगत व रस्त्यालगत ज्या ड्रेनेज झालेल्या आहे त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या झालेल्या आहे. त्यानंतर चांदवड मनमाड रस्त्यावर गेल्या सात ते आठ महिन्या पहिले आम्ही निवेदन दिल्या दिल्या होतं शासनाला. त्या निवेदनाची माझ्या दखल घेत तात्काळ इथे स्ट्रीट लाईट बसवण्यात आली, पण त्या संपूर्ण शोसाठी लावून दिलेल्या आहे स्ट्रीट लाईट. आणि त्या स्ट्रीट लाईट अर्धवट स्वरूपामध्ये लावल्या, पुढे लावलेल्या नाहीये. संपूर्ण या स्ट्रीट लावल्या स्ट्रीट लाईट लावल्यामुळे हा परिसर पूर्ण अंधारामध्ये राहतो राहत असल्याने इथे परिसर अंधारामध्ये राहतो. विद्यार्थ्यांना येवा जावं लागत आहे. इथल्या रहिवाशांना डावकर नगरच्या ज्या परिसरामध्ये सावतानगर असेल, एकलव्य नगर असेल, त्या परिसरातल्या लोकांना येवा जावं लागत असेल. बाजारामध्ये या लोकांना सुद्धा या रस्त्यानेच येवा जावं लागते. आणि इथे स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे संपूर्ण इथे अंधारा असतो आणि अंधार असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात झाला. गेल्या सात ते आठ दिवसा पहिले डावकर नगरमध्ये एक तरुणाला इथे तरुणाचा अपघात झाला आणि तो अपघातामध्ये मृत्युमुखी पावला.
तो तरुण मृत्युमुखी पावला आणि त्या स- त्याचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या शासनाच्या हलगर्जीपणामुळे, या ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे आज ह्या लोकांचा मृत्यू होत आहे. त्यांना अनेक वेळा सांगितलं आम्ही, तुम्ही इथे गतिरोधक टाका, सिग्नल टाका, बिनकर लाईट टाका का जेणेकरून लोकांचा अपघात होणार नाही आणि अपघातामध्ये कोणी मृत्युमुखी पडणार नाही. तर ह्या लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तर तात्काळ तुम्ही अजूनही लवकरात लवकर जे कट पॉईंट असेल इथे तुम्ही स्ट्रीट लाईट असेल ती लवकरात लवकर स्ट्रीट लाईट चालू करून देण्यात यावी व इथे गतिरोधक टाकण्यात यावं. त्यानंतर गतिरोधक असेल, साईडला पेवर ब्लॉक असेल, जी ड्रेनेज तुटलेली आहे ती नवीन गटर ड्रेनेज बांधून देण्यात यावं आणि जेणेकरून ह्या लोकांना कसा न्याय मिळेल हे शासनाने लक्षात घेण्यात यावं. जे असं जर लवकरात लवकर तुम्ही जर गटर बांधून दिली नाही नवीन आणि गतिरोधक जर टाकून दिले नाही आणि इथे जर स्ट्रीट लाईट जर लवकरात लवकर चालू केली नाही तर आम्ही Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची द- चांदवड शहरामध्ये चांदवड व मनमाड रस्त्याचं काम ज्यावेळेस करण्यात आलं त्यावेळेस हे ड्रेनेज बांधण्यात आलेलं होतं. तर ते ड्रेनेज अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधण्यात आलेलं आहे. हे बघा इकडे संपूर्ण हे गज मोकळे झालेले, स्लॅब वरती आलेलं आहे इकडे. हे बघा इकडे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आणि ह्या साईडला जर बघितलं ह्या साईडला जर बघितलं तर पूर्ण म्हणजे स्लॅब सुद्धा मोकळा झालेला आहे पातळ. आणि इकडे त्या साईडला पेवर ब्लॉक टाकला ठेकेदाराने आणि एक साईडला पेवर ब्लॉक सुद्धा टाकलेले नाहीये. हे जे स्ट्रीट लाईट होते ते अर्धावर स्ट्रीट लाईट टाकण्यात आलेले आणि अर्धावर स्ट्रीट लाईट सोडून दिलेले आहे. आणि ह्या साईडला जर बघितलं तर असे निकृष्ट दर्जाचे ते ड्रेनेज बांधण्यात आलेले आहे ठेकेदाराकडून, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेले आहे. आणि ह्या साईडला जर बघितलं इकडे तर इकडे मोठ्या प्रमाणामध्ये कॉलन्या आहे, डावकर नगर आहे, सावता नगर आहे, एकलव्य नगर आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथे वस्ती आहे, नागरिक राहतात इथे. ह्या बिल्डिंगमध्ये या साईडला बघितलं बघितलं तर तहसीलदार साहेब सुद्धा राहता, बीडीओ साहेब सुद्धा राहता आणि ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा या रस्त्याने यावं जावं लागत आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा यावं जावं लाग यावं जावं लागत आहे. तर एखादी मोठी जर दुर् दुर्दैवी जर घटना घडली तर त्याला जबाबदार कोण राहणार? तर तात्काळात तात्काळ शासनाने लवकरात लवकर हे ड्रेनेजचं काम जे असेल ते तात्काळ तात्काळ तुम्ही चांगलं नवीन करून देण्यात यावं. या साईडला ज्या पेवर ब्लॉक टाकण्यात यावं, जे अर्धवट स्ट्रीट लाईट टाकलेली आहे ती सुद्धा पूर्ण मनमाड ते मनमाड ते लासलगाव चौफुलीपर्यंत ती पूर्ण करून देण्यात यावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.